आणि यांना कोणी परवानगी दिलेली आहे की या ठिकाणी जर पेट्रोल पंप आहे तर ज्वलनशील वस्तूंचं काम सुरू आहे. आपण जर इथे पाहिलं तर हे कामगार आहेत या ठिकाणी, तर त्या सगळ्या नियम धाब्यावर बसवले जातात. इथे बाजूलाच ACP साहेबांचं ऑफिस आहे, हे पेट्रोल पंप आहे आणि जर इथे बाजूवाल्यांनी कोणी काम सुरू केलं तर हे पेट्रोल पंपचे मालक त्याला काम करून देत नाहीत. आणि top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरार पूर्वेच्या चंदनसारच्या या पेट्रोल पंप जवळ. आणि आपण जर पेट्रोल पंपवरती आलो तर पेट्रोल पंपवरती आपल्याला एखादा फोन आला तर आपल्याला फोन घेऊन देत नाही, कारण कुठे ना कुठेतरी नेटवर्कच्या इश्यूमुळे आग लागण्याची शक्यता असते. परंतु हेच पेट्रोल पंपचे मालक सर्वच नियम धाब्यावर बसून जर ज्वलनशील वस्तू स्वतःच्या पेट्रोल पंपवरती ठेवत असतील तर काय? या ठिकाणी हे काम सुरू आहे, ग्रिलचं ग्रिल वर्क सुरू आहे. या ग्रिलमुळे कुठे ना कुठेतरी आग लागण्याची शक्यता आहे. ह्यानी कोणती परवानगी घेतलेली आहे आणि ह्यांना कोणी परवानगी दिलेली आहे की या ठिकाणी जर पेट्रोल पंप आहे तर ज्वलनशील वस्तूंचं काम सुरू आहे. आपण जर इथे पाहिलं तर हे कामगार आहेत या ठिकाणी, हे कसं काय काम करू शकतात? या सगळ्या नियम धाब्यावर बसवले जातात. इथे बाजूलाच ACP साहेबांचं ऑफिस आहे, हे पेट्रोल पंप आहे आणि जर इथे बाजूवाल्यांनी कोणी काम सुरू केलं तर हे पेट्रोल पंपचे मालक त्याला काम करून देत नाहीत. आणि जर स्वतःच जर अशी काम करत असतील आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सरळरित्या पेट्रोल भरलं जाते गाड्यांमध्ये आणि असं जर एखादी जर घटना घडली तर त्याला जबाबदार कोण? असं असताना कुठे ना कुठेतरी हे जे पेट्रोल पंपचे मालक आहेत त्यांच्यावरती कुठे ना कुठेतरी कारवाई करण्याची गरज आहे. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.